मित्र हो, सर्वात अगोदर मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचं भारतीय नागरिकांच्या आणि माणसांच्या म्हणतोय बरं का, माणसांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन आणि आभार सुद्धा. कारण मेंदूला लकवा मारलेल्या गटारातील किड्यांचा भारतीय सार्वभौमत्वाला, अखंडतेला आणि एकतेला खूप मोठा धोका उत्पन्न झाल्याची जाणीव मध्य प्रदेश उच्च न्यायालयाला झाली आणि त्यांनी स्वतःहून या प्रश्नाची गंभीर दखल घेतली आणि मध्य प्रदेश सरकारला तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. अतिरेक्यांची बहीण कुणाच्या संदर्भात बोललं गेलं, कोण बोललं गेलं, कुणाकडून बोललं गेलं? अतिरेक्यांची बहीण कर्नल सोफिया कुरेशी ही अतिरेक्यांची बहीण. खरोखर मेंदूला लकवा मारलेला, त्या गटारातली कीड, नीच, किती कसली वृत्ती आहे ती. त्यांना या उपमा सुद्धा खरोखर कमी पडतील एवढं घाणेरडं कृत्य करणारी बिभत्स लोक आजही, आणि ती कशाच्या नावाखाली करतायत? देशभक्तीच्या. म्हणजे यांच्या 100 पिढ्यामध्ये भारतीय लष्करामध्ये कुणी गेलं नसेल, काठ्या लाठ्याशिवाय यांच्या हातात कधी आलेलं नाही. सोफिया कुरेशीचे आजोबा लष्करामध्ये आहेत, त्यांचे वडील लष्करामध्ये आहेत, सोफिया कुरेशी आहेत आणि त्यांना देशभक्ती शिकवणारे नीच लोक या भारतामध्ये माणसं म्हणून कसं म्हणावं त्यांना, माणसं तरी कसं म्हणावं? आणि ती कोण आहेत जबाबदार? जो खरोखर देशामध्ये देशभक्तीचा एकाधिकार किंवा मक्तेदारी, ठेकेदारी ज्या पक्षाकडे सांगितली जाते त्या पक्षाचा म्हणजे भाजपचा मध्य प्रदेशमधला एक मंत्री आहे आणि तो मंत्री कर्नल सोफिया कुरेशीचं वर्णन अतिरेक्यांची बहीण म्हणून करतोय. म्हणजे सडकं मन, सडकं अंतकरण, पूर्ण आतून सडलेली वृत्ती देशभक्तीचा आव कशी काय आणू शकते? आणि खरोखर म्हणजे भारतीय लष्करानं जे मध्ये बसले विक्रम मिस्री, त्यांच्या एका बाजूला विंग कमांडर सिंग, व्योमिका सिंग आणि दुसऱ्या बाजूला सोफिया कुरेशी, कर्नल सोफिया कुरेशी. काय चित्र, भारताचं खरं चित्र लष्करानं जगाला दाखवलं, पण तेच चित्र अतिशय विद्रूप बिभत्स करण्याचं काम ही मंडळी करतायत. या घाणेरड्या वृत्ती देशांतर्गत फार मोठी सामाजिक दुही निर्माण करण्याचं काम करतात आणि ते सुद्धा धर्म आणि देशभक्तीच्या नावाखाली दडून. आता लष्करानं गाजवलेला पराक्रम, ज्यांनी कधी लष्कराचं काय काम कशा पद्धतीने लष्कर करतं, त्यांच्या घरामध्ये कधी विळा कोयता सुद्धा सापडणार नाही, अशी लोक, अशी राजकीय नेते आता खांद्यावर तिरंगा घेऊन फार मोठा विजय उत्सव साजरा करतायत. खुशाल करा, भारत जिंकलाय यात दुमत असण्याचं कारण नाही आहे. भारतीय लष्करानं केलेली कारवाई ही कशी संयमी, मर्यादित पण तेवढीच प्रभावशाली होती, हे जगाला भारताची ताकद त्यातून कळालेली आहे. परंतु जी ही माध्यमी टोळधाड, ही जी पिलावळ, अंधभक्त जी पिलावळ आहे, ती कुणा संदर्भात जे मिस्री आहेत त्यांच्या मुलीवर हिमांशी नरवाल, एक शहीद पत्नी, आणि आता कर्नल सोफिया कुरेशी, या नीच वृत्तीचा जेवढा करावा तेवढा निषेध कमीच आहे. मग देशभक्त असलेल्या भाजपाला याची काही दखल घ्यावी नाही वाटली. जे न्यायालयाकडं त्यांनी वेळ वाढवून मागितला होता की या विजय शहावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्हाला थोडा वेळ वाढवून द्या, त्यावेळेस ते न्यायमूर्तींचं जे वाक्य आहे ना, ते सुद्धा फार बोलकं आहे. मी उद्या जिवंत असेल की नाही हे आजच गुन्हे दाखल करा. त्यांनी वेळ सुद्धा वाढवून द्यायला नकार दिला. मग ही जी मंडळी आहेत, ही मंडळी नेमकी कोणाच्या वळचणीला आहेत, कोणत्या ओसरीवर आहेत?
म्हणजे धर्म विचारून मारलं म्हणता अतिरेक्यांनी, पण तुम्ही भारतामध्ये भारतीयत्व नासवणारी सडवणाऱ्या या नीच अवलादीला कसं सोडता येईल हो मोकळं? यांची जागा समाजामध्ये असूच शकत नाही. आणि अतिरेक्याची बहीण फक्त लष्कराचा अपमान नव्हता, तो मुस्लिम महिलेचाही अपमान नव्हता, तो विश्वामध्ये थोर अशा भारतीय संस्कृतीचा आणि भारतीयत्वाचा हा अपमान होता. आणि हा अपमान करण्याचं पाप मध्य प्रदेशच्या एका भाजपच्या मंत्र्यानं केलंय. बरं, आपण लष्कराचा अपमान, देशाचा अपमान अतिरेक्यांची बहीण म्हणून केला असं न्यायालयाने सांगितलं आणि तो म्हणजे गांभीर्यानं दखल घ्यावी असं ते सार्वभौमत्वाला, अखंडतेला आणि एकतेला धोका असा न्यायालयाला वाटला. मग अतिरेक्यांचे भाऊ म्हणजे कपाळावर टिळा असेल तर त्याच्याकडे सामान खरेदी करा, हिरवे साप फार माजलेत, म्हणजे हा पैसा हिंदूंच्या विरोधामध्ये वापरला जाऊ शकतो. हे लँड जिहादी जिथे मोकळी जागा दिसते तिथं धार्मिक स्थळं बांधतात, हे लव जिहाद करतात, हिंदूंच्या मुलींना यांनी लेकरं जन्म घालायचं मशीन केलंय. आणि ह्या लोकांना म्हणजे तुम्ही यामुळं या लोकांकडं गंध आणि टिळा असेल तरच ह्यांच्या विरोधात आपल्याला आर्थिक कोंडी यांची करावी लागणार आहे. कुणाची? पाकिस्तानची नाही हा, आमच्या या देशातल्याची. कर्नल सोफिया कुरेशी जर अतिरेक्यांची बहीण म्हटलं तर भाजपाला दखल घ्यावीशी वाटली नाही. देशभक्तीचा जो आव आणणारी प्रचंड म्हणजे माध्यमातली ती चार आण्याची किंमत नसलेली लोक जी चार आण्याचे टोल करतात ना, ते ट्रोल समाज माध्यमावर, ते तर एवढ्या नीच अवलादी बोकाळलेल्या आहेत की त्यांना आता काहीच कुठलंच भान राहिलेलं नाही आहे. आपण कुणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय याच्या संदर्भात त्यांना काहीच आता या देशाविषयी, धर्माविषयी अथवा भारतीय संस्कृतीविषयी त्यांना काहीच आस्था नाही आहे, त्यांना काही वाटत नाही आहे. त्यांना केवळ एकच, बिहारच्या निवडणुका, पश्चिम बंगालच्या निवडणुका डोळ्यासमोर दिसत आहेत की काय काय झाले, कशाचा विजय उत्सव साजरा करता हो, काय कशाचा करताय? हिमांशी नरवालचा अपमान झाला, त्या विरोधामध्ये त्यांच्या कोणाने केला, काय बोलले, ज्याच्या घरातला गेला, जिचा पती गेलाय, तिच्या संदर्भामध्ये काय खालच्या पातळीवर ती अतिरेक्यांची साथीदार असू शकते? ती एवढी स्थिर कशी असू शकते? तिच्यावर शंका घेतल्या गेल्या आणि शंका घेतल्यावर त्यांना कुणालाही भारत सरकारनं किंवा या देशभक्तांनी तिरंगा यात्रा काढणाऱ्यांनी तुरुंगात टाकण्याचं, त्यांना खडसावण्याचं धाडस किंवा त्यांनी तो प्रयत्न सुद्धा केलेला नाही आहे. आणि आता हे उलट कर्नल सोफिया कुरेशी जर उच्च न्यायालयाने याची दखल घेतली नसती तर खरोखर खरोखर हा गुन्हा दाखल झाला असता का, किंवा तसा आणखी काल रात्रीपर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. आता तो उच्च न्यायालयाच्या दबावाखाली होईल, दबावाखाली, परंतु आपला जो सत्तेसाठी लष्कराच्या आड दडणारा, धर्माच्या आड दडून सत्तेची शिकार करणारा, देशभक्ती संस्कृतीचं केवळ केवळ विडंबन करून त्या देशभक्तीला आणि या संस्कृतीला समोर करून लोकांची दिशाभूल करून मतदान मिळून सत्तेच्या सिंहासनापर्यंत कसं पोहोचता येईल अशी षडयंत्र करणारा खरोखर देशभक्त असू शकतो का? जर कर्नल सोफिया कुरेशी यांना अतिरेक्यांची बहीण म्हणणं हा गुन्हा ठरत असेल ना, तर हिरवे साप म्हणणं गंध आणि टिळा लावणाऱ्याकडून लावलाय त्याने त्याच्याकडूनच खरेदी करा म्हणणं हे सुद्धा देशाच्या अखंडतेला, सार्वभौमत्वाला आणि एकतेला धोकाच आहे. आणि मग ही कोण आहेत महाराष्ट्रामध्ये? नितेश राणे नावाचा एक तेवढ्या बुद्धिमत्तेचा, उंची एवढ्या बुद्धिमत्तेचा व्यक्ती रोज महाराष्ट्रामध्ये जे उच्च न्यायालयानं जे काही दखल घेतली तसेच गुन्हे करतोय. त्या विरोधामध्ये कुठेही भाजपच्या पातळीवरून त्यांना सांगितलं जात नाहीये. आणि काल असाच एक गोपीचंद पडळकर नावाचा तो तर अशा पातळीवर उतरला की गंध आणि टिळा लावणाऱ्याकडूनच खरेदी करा, याला भारतीयत्व. आपल्या मुली शाळा कॉलेजमध्ये काय करतात, आपल्या हिंदूंच्या मुलींच्या विरोधात लव जिहाद छेडलं जातंय, हे महाशय काल भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये बोलत होते हो.
पाकिस्तानच्या विरोधामध्ये बोलले हरकत नाही, अतिरेक्यांच्या विरोधात बोलले हरकत नाही, पण देशातल्या मुस्लिमांना अतिरेकीच्या भावनेनं बघितलं जातं तो सुद्धा गुन्हा ठरावा. म्हणजे लष्करामध्ये सोफिया कुरेशी आहेत त्याची दखल घेतली हे अभिनंदनच, परंतु देशांतर्गत ह्या अशा ज्या काही बिभत्स नीच वृत्तीची जी लोक आहेत की जी धर्माच्या नावावर दोन गटामध्ये वाद लागेल अशा पद्धतीने बोलणारी जी बिन डोक्याची कीड आहे ती कीड खरंच कमी करावी, ती संपवावी म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काही प्रयत्न करतील का? आणि त्यांचे महाराष्ट्रातले सेनापती असलेले देवेंद्र फडणवीस यांना थोडीशी तरी वाटायला पाहिजे की त्यांनी एक कशासाठी अशी पिलावळ पाळली आहे ते कळायला मर्यादा म्हणजे मार्ग नाही आहे, पण खरोखर की देशांतर्गत ज्या काही गोष्टी घडतायत त्या पाकिस्तानच्या अतिरेक्यांना जसं आतमध्ये जाऊन ठेचलं पाकिस्तानमध्ये, तसंच ही पिलावळसुद्धा आपल्याला आतमध्ये आपल्या कोम्बिंग ऑपरेशन करून, राजकीय कोम्बिंग ऑपरेशन बरं का करून यांना नीट चांगल्या पद्धतीनं उखडून फेकावी लागणार आहे. याविषयी आपलं काय मत आहे? जो सोफिया कुरेशींना न्याय मिळेल तोच न्याय महाराष्ट्रातील सर्वसामान्य मुस्लिमांना अतिरेक्यांचा भाऊ म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं, त्यांना अप्रत्यक्षपणे तसं बोललं जातं, तशीच दखल महाराष्ट्र सरकार घेईल काय? याविषयी आपले काय मत आहे? कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.